नमस्कार मंडळी, आज आपण हे आमचे सफाळा म्हणजे पालघर पा सफाळा आहे ना तुमचं गाव? माकुणसार म्हणजे पालघर जिल्ह्यातील माकुणसार येथील हे केटरर्स आहे. यांचे कॅटर कॅटर्सचं नाव काय तुमचं? हां, आरोही केटरर्स म्हणून त्यांचं नाव आहे. आणि तुम्ही कुठपर्यंत सेवा पुरवतात?
मी डहाणू ते दादरपर्यंत.
डहाणू ते दादरपर्यंत हे कुठेही सेवा पुरवतात. मुंबईमध्ये पूर्ण मुंबईपर्यंत त्यांची सेवा असते, कॅटर्सची सेवा. आणि अगदी चांगलं उत्कृष्ट पद्धतीचं त्यांचं जेवण असतं. मेनूमध्ये पहिलं तर हे तर नॉनव्हेजचं आणि व्हेज दोन्ही ठेवलेले आहेत, तर दोन्ही मी दाखवते. हे तर लिंबू कांदा ठेवलेला आहे. हे भजी आहेत, कांदा भजी, मिक्स भजी आहे सगळ्या प्रकारची. त्यासाठी ही चटणी बनवलेली आहे. आहे चिकन मसाला लिहिलेलं पण आहे बघा. आणि के चिकन, सुकं चिकन बघा. हे बघा, ह्यांची क्वालिटी बघा जेवणाची. आणि ही वांगी बटाटा शेंगा वालाचे दाणे अशी भाजी असते वाडवळी पद्धतीचे, कारण ते वाडवळी समाजाचे आहेत कॅटर्सवाले. आणि आमच्या वाडवळी समाजाचे कॅटर्सवाले उत्कृष्ट जेवण बनवतात. नाव आहे आमचं माकुणसारमध्ये असं. आता ही ह्या पद्धतीची ही भाजी बनवली. साधा भात आहे, प्लेन राईस, वरण, पापड आहे. आता हे जिलेबी बनवत आहेत, लाईव्ह जिलेबी बघा. अशा पद्धतीने जिलेबी पण आहे आणि त्यांची बनवण्याची पद्धत पण बघा, पूर्ण त्यांचे शेफ आहेत बघा. मस्त अशी जिलेबी त्यांनी बनवलेली आहे बघा. हे आहे नॉन व्हेज जेवणाचं आता काउंटर, ते नॉनव्हेजचं झालं. तर मी एकदा ह्या इकडनं फक्त हा कॅमेरा फिरवून घेते, नंतर मी प्रत्येक मेनू तुम्हाला दाखवते नॉ व्हेज जेवणाचे बघा. ते वेगवेगळ्या पद्धती आपण जशी ऑर्डर देणार ना तसं ते बनवतात. हे आहे लोणचं. हे लोणचेची एक खासियत आहे, हे फ्रेश बनवतात आमच्याकडे. हे वाडवळी पद्धतीचं आणि ते कॅटर्सवाल्यांची ही एक खासियत आहे. हे लोणचं अगदी फ्रेश वेळेवर बनवतात. आणि कैरीचं लोणचं आहे ते, कोशिंबीर आहे, पुन्हा भजी, मिक्स भजी आहे. जशी नॉनव्हेजला लावलेले आहे काउंटर, तसंच व्हेजला पण लावलेलं आहे. भजीचं पण तिथे पण आहे. दोन्ही मेनू मिक्स ठेवलेले आहेत, पण नॉनव्हेजचं काउंटर वेगळं ठेवलेलं आहे. तर प्रत्येक मेनूच्या समोर हा त्यांचा स्टाफ पण उभा आहे बघा. प्रत्येक मेनू समोर हा यांचा स्टाफ उभा आहे. स्टाफ पुरी आहे, वांगा बटाटा, शेगव्याची शेंग अशी ही मिक्स भाजी, ही वाडवळी पद्धतीची भाजी आहे, ती घेतलेली आहे. बटाटा सुकी भाजी, स्टीम राईस, फोडणीचे वरण म्हणजे डाल फ्राय, एकंदरीत डाल फ्राय म्हणू शकतो, पापड, असं हे व्हेजचं मेनू. हा प्रकार आहे रबडी जिलेबीचा.
तर अशा प्रकारे तुम्ही जो आयटम मतलब जे मेनू तुम्ही सांगतील ना त्या पद्धतीने ते मेनू ठेवतात आणि रेट पण अगदी रिझनेबल आहेत. तर नक्की तुम्ही माझं डिस्क्रिप्शन बघा आणि त्यांचा नंबर घ्या आणि त्यांना मी थंबनेलला पण त्यांचा नंबर देते, तर तुम्ही नक्की बघा.
आता आपण रात्रीचे प्रकार काय काय आहेत ते थोडक्यात पाहूया, कारण मला व्हिडिओ घेता आला नाही, म्हट-, खूप गर्दी असल्यामुळे. तर डोसा, पाणीपुरी, भाज्यामध्ये पनीरच्या रेसिपीज होत्या, स्टार्टर्स होते, कबाब होते, उंधियो होता, फ्रूट सलाड, आईस्क्रीम, भरपूर प्रकारच्या व्हरायटीज होत्या. अशा प्रकारे आपण जशी त्यांना ऑर्डर देऊ त्या प्रकारे ते बनवतात. तर त्यांचं डिस कॉन्टॅक्टसाठी माझं डिस्क्रिप्शन किंवा थंबनेलमध्येही त्यांचा नंबर दिलेला आहे, तो नक्की बघा. आणि खूप छान असं हे त्यांचं कॅटरिंगचं व्यवसाय आहे, तुम्ही नक्की व्हिजिट द्या.